तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपण ऑनलाईन आपले मतदान कार्ड कसे डाउनलोड करू शकतो. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि N V S P type करून एंटर करायचे आहे. ते टाईप करून एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल. ते तुम्हाला home page election commission of इंडियावरती click करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं ऑलरेडी साईनअप केलेलं असेल, अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इनवरती क्लिक करू शकता. जर तुमचे अकाउंट नसेल तर तुम्ही साईनअपवरती क्लिक करून अकाउंट क्रिएट करू शकता. तर अकाउंट क्रिएट करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकून तर सर्वप्रथम तुमचा तुम्हाला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि ईमेल ॲड्रेस टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस टाईप केल्यानंतर कॅप्चा फिल करून कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे first name, last name fill करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरचा एक ओ टी पी एंटर करायचा आहे, जीमेलवरचा एक ओ टी पी एंटर करून व्हेरीफाय करायचे आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमचे अकाउंट क्रिएट होईल. इथे तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी वापरून लॉग इन करायचे आहे. करायचे आहे. रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. तर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो इथे एंटर करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय अँड लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा EPIC नंबर किंवा फॉर्म रेफरन्स नंबर टाकून इथे एक स्टेट सिलेक्ट करायची आहे आणि सर्चवरती क्लिक करायचे आहे. तर चला इथे मी तुम्हाला माझा EPIC नंबर टाकून डाउनलोड कसे करायचे ते सांगतो. EPIC नंबर फिल करून घ्यायचा आहे आणि सिलेक्ट स्टेटवरती सिलेक्ट क्लिक करून तुमचे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचे आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचे आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमचा EPIC नंबर, नाव, relation relative name, state state येईल, तुमचं तालुका कुठला आहे, मोबाईल नंबर, तुमचा जीमेल कुठला लिंक आहे, तर हे सर्व येईल. तर तुम्हाला अजून एकदा एक ओ टी पी टाकून ओ टी पी पाठवून व्हेरीफाय करायचे आहे. तर इथं सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. सेंड ओ टी ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती अजून एक ओ टी पी येईल, तो इथे टाकून व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे.
ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ओ टी पी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड EPIC असे ऑप्शन दिसेल, तर यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे voter I D card download होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे voter I D card download करू शकता. धन्यवाद.